Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
जळगाव एमआयडीसीतील आर्यामरत केमिकल कंपनीला भीषण आग. जळगावात एमआयडीसीतील एम सेक्टर येथील आर्यावरत केमिकल कंपनीला भीषण आग लागल्यामुळे संपूर्ण कंपनी जळून खाक झाली. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झालेली नाही, मात्र कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आग विझविण्यासाठी जळगाव शहर महानगरपालिकेचे 4 अग्निशमन बंबांच्या प्रयत्नांनी आग आटोक्यात येत नव्हती. तर नंतर भुसावळ नगर परिषद व नशिराबाद नगरपंचायत आणि जैन इरिगेशन तर मेरिको कंपनीचे अग्निशमन बंब देखील घटनास्थळी दाखल झाले व आगीवर शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. यात प्रामुख्याने मेरिको कंपनीचे कर्मचाऱ्यांनी आगीच्या ठिकाणाहून ऑक्सिजन भरलेल्या काही सिलेंडर मोठ्या धाडसाने बाहेर काढल्यामुळे पुढील अनर्थ टळला व आग विझविण्यासाठी देखील खूप प्रयत्न केलेत. मात्र याच कंपनीत एक 20,000 लिटर क्षमतेची केमिकलने भरलेली मोठी टाकी देखील होती. सुदैवाने तिथपर्यंत आग पोहोचली नाही. इथपर्यंत आग पोहोचली असती तर परिसरातील इतर कंपन्यांना देखील मोठ्या प्रमाणात नुकसानीचा सामना करावा लागला असता. मात्र अग्निशमन दलाच्या प्रयत्नाने मोठा अनर्थ टळला आहे. विशेष म्हणजे आग कोणत्या कारणाने लागली याची माहिती अद्याप मिळाली नसून घटनास्थळी जिल्हा अधिकारी यांनी देखील भेट दिली आणि माहिती जाणून घेतली. तर या ठिकाणी शहरातील तहसीलदार, पोलीस प्रशासन, महानगरपालिकेतील अग्निशमन विभागाचे अधिकारी व एमआयडीसीतील कर्मचारी हजर झाले होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अकबर पटेल, जळगाव.
ची यंत्रणा असेल, अग्निशमन यंत्रणा असेल, MIDCची यंत्रणा असेल, या सर्व यंत्रणा इथे उपस्थित झालेल्या आहेत. इथे फायर टेंडर्स उपस्थित झालेले आहेत MIDCकडून, जैन इरिगेशनची पण यामध्ये मदत घेण्यात येते. महानगरपालिकेचे, नशिराबादचे, नगर परिषदांचे, भुसावळकडून, जमनेरकडून, सगळीकडूनच फायर टेंडर्स आणि फोम टेंडर्स मागवण्यात आलेले आहेत. ते सर्व इथे पोहोचलेले आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचं काम सुरू आहे. लवकरच आग आटोक्यात येईल अशी अपेक्षा आहे. येथे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे सध्या तरी मिळालेल्या माहितीनुसार. सर्व जे काम करणारे लोक होते त्यांना इव्हॅक्युएट वेळीच करण्यात आलेलं आहे. वित्तहानी किती झाली आणि आगीचं लागण्याचं काय कारण होतं याबाबतची माहिती घेण्यात येत आहे आणि लवकरच आग आटोक्यात आल्याच्या नंतर बाकीच्या ज्या सर्व डिझास्टर मॅनेजमेंटशी रिलेटेड आणि बाकी पण ज्या एन्क्वायरीज आहेत त्या सगळ्या एन्क्वायरीज करण्यात येईल.
सर, जे केमिकल कंपनी आहे त्याला फायर सेफ्टीचं कुठल्याही पाईप्स वगैरे नसल्याचं प्राथमिक माहिती मिळते.
आता सध्या आपला फोकस आग विझवण्यावरती आहे आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टींचा ऑडिट आपण MIDC कडून पण करून घेऊ आणि त्याच्यामध्ये काय लॅप्सेस असतील तर त्याबद्दलची पूर्ण कारवाई करू.
सर, ही कंपनी प्राथमिक काय सांगितलं जातं?
प्राथमिक कारण अजूनही लक्षात आलेलं नाही आहे. जे इथे काम करत होते त्यांच्या म्हणण्यानुसार शॉर्ट सर्किट हे एक संभाव्य कारण असू शकतं. केमिकलची कंपनी आहे आणि त्याबाबतची पण माहिती जी आत्ता प्राथमिक भेटलेली आहे, त्याच्यानंतर आपण डिटेलमध्ये ही माहिती घेऊन आपल्या सर्वांना ही माहिती देणार.
साधारण काय प्रॉडक्ट बनत होतं रासायनिक?
हो ना, केमिकल असल्यामुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.